जिल्हा परिषद शाळा शिरोशी या शाळेत म्हणजे आमच्या शाळेमध्ये गेल्या वर्षापासून एकच शिक्षक आहे. आम्हाला शिक्षकाची मागणी आहे. आम्ही 3 निवेदन दिलेत गची सरांकडे आणि गट शिक्षण अधिकारीकडे, पण आम्हाला काय आणखीपर्यंत त्यांनी शिक्षक काय रुजू केला नाही शाळेवरती. म्हणून आम्ही आज शिरोशी जिल्हा परिषद शाळेला आम्ही टाळा लावलेला आहे आणि सगळी गेटच्या बाहेर मुलं ठेवलेली आहेत. का आम्हाला शिक्षक नाही भेटत म्हणून. आणि आमची पटसंख्या पण 46 आहे. आम्हाला 2 शिक्षक पाहिजेत. गेल्या वर्षापासून आम्ही निवेदन देतो आहे, परंतु आम्हाला काय ते शिक्षक आम्हाला देत नाही. गच्ची सर आणि गट शिक्षण अधिकारी दुर्लक्ष करतात, नुसते आश्वासन देतात, 15 दिवसांनी शिक्षक देऊ, 1 महिन्याने देऊ, शिक्षक काय येत नाही. एकच शिक्षकाला त्रास होतो आहे, शिक्षण शिकवायला त्यांना त्रास होतो आहे आणि पोरांची जरा प्रगती पण घटलेली आहे. नमस्कार, धन्यवाद. शिक्षक देता के? शिक्षक देता के?
मी मनोज कांबळे, ग्रामपंचायत शिरोशी सदस्य. आमच्या शिरोशी जिल्हा परिषद शाळेमध्ये गेल्या एक वर्षापासून एकच शिक्षक काम करत असून आज विद्यार्थी पटसंख्या 42 एवढी असूनसुद्धा तो एकटा शिक्षक त्या ठिकाणी शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिकवतो आहे आणि म्हणून वर्षभर वाट बघून पालकांनी आज कंटाळून या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा शिरोशी या शाळेला गेटला लॉक लावलेला आहे. आणि पालकांची एकच विनंती आहे सरकारला आणि शासनाला की जोपर्यंत शिक्षक मिळत नाही तोपर्यंत आम्ही गेट उघडणार नाही, अशी तीव्र संताप या ठिकाणी पालक करीत आहेत. तर माझी ग्रामपंचायत सदस्य म्हणून विनंती आहे जिल्हा परिषद अध्यक्ष व मुख्य कार्यकारी अधिकारी की ताबडतोब आमच्या या जिल्हा परिषद शाळेला शिक्षक मिळावा ही विनंती आहे.
आपल्या शाळेमध्ये किती पटसंख्या विद्यार्थ्यांची?
विद्यार्थी पटसंख्या 42 आहे आणि अतिशय दऱ्याखोऱ्यातून, आजूबाजूतून, पाड्यातून कातकरी समाजाचे विद्यार्थीसुद्धा त्या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी येत आहेत. म्हणून या ठिकाणी एकच शिक्षक गेल्या वर्ष 2-3 वर्षापासून या ठिकाणी शिकवत आहे.
आपली एकच मागणी की आपल्याला दुसरा शिक्षक भेटावा असं.
हो.